उद्याच्या असणाऱ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये टू थर्ड मेजॉरिटी आली तर मग आपल्याला पाहिजे ते त्या ठिकाणी करता येईल. तेव्हा उद्याचा हा जो हमला आहे हा जर थांबवायचा असेल तर टू थर्ड मेजॉरिटीपर्यंत जाणार नाही याची पहिल्यांदा दक्षता घेतली पाहिजे. आणि टू थर्ड मेजॉरिटीपर्यंत जाण्याची दक्षता घ्यायची असेल तर मी असताना म्हणतो चार राज्य जे आहेत ते इथले महत्त्वाचे आहेत. पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र. हे चार राज्य आपण असताना लक्षात घेतले. हे चार राज्य इथले असणारे महत्त्वाचे आहेत आणि ह्या चार राज्यांच्या जोरावरती आपण असताना काही प्रयत्न केला तर टू थर्ड मेजॉरिटी येत नाही आणि टू थर्ड मेजॉरिटी येत नसल्यामुळे ही व्यवस्था जी आहे ती आपण कंटिन्यू ठेवतो अशी असणारी परिस्थिती आहे. आपल्याला बिहारमध्ये जाऊन तर काही करता येणार नाही, पश्चिम बंगाल युपीमध्ये आपल्याला जाऊन करता येणार नाही, पण महाराष्ट्रामध्ये आपल्याला करता येईल. मी एक दुसरं या ठिकाणी मानतो, हे एकत्र येणार नाहीत मान्य आहे, आपण धरून चालू, मी ते गृहीत धरूनच चाललोय की आपण कितीही डोकं आपटलं तरी शेवटी कुटुंबालाच प्राधान्य दिलं जाईल आणि कुटुंबाला प्राधान्य दिल्यामुळे दि-, दिल्यामुळे इथे असणारा एकत्र येतील अशी काही परिस्थिती नाही. किंवा इथे असणारा सत्याहत्तर म्हणजे seventy five to seventy seven हा जो एमर्जन्सीचा काळ होता त्या एमर्जन्सीच्या काळामध्ये जे कल्पकतेने मुवमेंट चालवल्या गेल्या होत्या ती कल्पकता आता शिल्लक राहिलेली नाही. कारण का जे कोणी आलेला आहे ते चळवळीतून आलेला नाही, तर तो कुटुंबातून आलेला आहे आणि तो कुटुंबातून आल्यामुळे त्याची कल्पकता संपलेली आहे. त्याच्यामुळे आता जी त्या काळात सुद्धा एमर्जन्सीमध्ये सुद्धा चळवळी चालत होत्या ना, नाही असं नाही. त्यांचे मेसेजिंग करण्याचे सिस्टम्स होत्या, त्यांचे आंदोलन करण्याचे सिस्टम्स होत्या, त्या सगळ्या त्यांनी उभ्या केल्या, पण ती कल्पकता होती त्यावेळेस, त्यावेळेस ती कमिटमेंट होती. आता ती कमिटमेंट दिसत नाही आपल्याला, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपण असणारा पाहिलं तर कुठेतरी ही जी रिलिजियस आयडेंटिटी आहे या रिलिजियस आयडेंटिटीला आपण खतपाणी घालता कामा नये किंवा संधी देता कामा नये.
ज्याच्या निमित्ताने आयडेंटिटी ही निर्माण केल्या जाते त्याच माणसाला आपण वेगवेगळ्या ठिकाणी विभक्त केलं, मग पॉलिटिकली विभक्त केलं, विचाराच्या नावाने त्याला असताना विभक्त केलं किंवा इथल्या कार्यक्रमाच्या नावाने आपण त्याला असताना विभक्त केलं, तर ही जी रिलिजियस आयडेंटिटीच्या मार्फत जे असताना या ठिकाणी सत्ता घेण्याचा प्रयत्न चालला आहे तो तुम्ही असताना त्या ठिकाणी थांबू शकता. आणि मी जसं म्हटलं की तुम्हाला हार्ड निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतील. उद्या हे एकत्र येणार नसेल तर आम्हाला असणाऱ्या सगळ्यांना अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा आम्ही लढवल्या पाहिजे आणि त्याही ताकदीने लढवल्या पाहिजेत. उद्या काय होईल त्याचा असणारा सोडून द्या, पण ही रिलिजियस आयडेंटिटी तुम्ही असणारा क्रॅक करता अशी असणारी परिस्थिती आहे आणि चळवळीच्या आयडेंटिटी तुम्ही पुन्हा प्र प्रस्थापित करताय, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग मी त्या ठिकाणी असताना मानतोय.